Top of the Visapur Fort आल्यावरती आपल्या या पडक्या अवस्थेतील वास्तू, सगळ्या गडांची कहाणी सेमच. धान्य कोठाराची मित्रांनो अवस्था बघा किती खराब आहे. कचऱ्याचा डब्बा, आतमध्ये तर पाणी आहे थोडं पुढं या. हां, इथे जाऊन इथे या थोड्याशा व्हॅलीच्या मधून चढाई थोडी अवघड आहे, कारण की खूप खडी चढाई आहे. आणि आपला टोकाचा बुरुज इथून बघा लोहगड आपल्याला एकदम जवळ दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओती. खूप टायमानंतर आपण म्हणजे खूप टायमानंतर म्हणजे लगभग एक महिन्यानंतर आपण एखाद्या ट्रेकला आलोय. लास्ट मलंगगड गेला होता, त्यानंतर थोडासा ब्रेक झाला. तर आता आज आपण visapur fort ला आलोय, लोहगडच्या बाजूचाच. लोहगड आपण दोन महिने अगोदर गेला होता, आज विसापूर फोर्टला आपण आलोय. तर या किल्ल्यापर्यंत आपण कसे येऊ शकतो पब्लिक ट्रान्सपोर्टने? प्रायव्हेट गाडीने तर आपण डायरेक्ट मॅप लावून येऊ शकतो, पण पब्लिक ट्रान्सपोर्टने आपण इथपर्यंत कसं येऊ शकतो? खूप इझी आहे येण्यासाठी. तर किती रुपये लागतात, गड कसा आहे, सोपा आहे, अवघड आहे, गडावर बघण्यासाठी काय कोणत्या कोणत्या लोकेशन्स आहेत, ट्रेक ट्रेक रूट कसा आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. तर व्हिडिओ बनून राहा. आणि अजूनपर्यंत पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब एकदा नक्की करा. तर आज पाहूया सह्याद्रीमधला अजून एक गड, माझ्या लिस्टमधला गड क्रमांक ट्वेंटी वन, एकवीस एकवीसवा किल्ला आहे माझा. तर आज आपण एकटेच आहे, सोलो आपण ट्रेकला आलोय. तर आपण सोलो हा किल्ला सर करूया, पाहूया किती वेळ लागतो पायथ्यापासून वरपर्यंत जाण्यासाठी. किल्ला वरती तर खूप मोठा आहे, वरचा पूर्ण पोर्शन फिरण्यासाठी लगभग दीड दोन तास तास दीड दोन तास लागतील. पण इथून वर जाण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो ते पण बघू, आणि एकट्याला सेफ आहे की नाही ते पण सांगतो मी तुम्हाला. चलो,
विसापूरला जाण्यासाठी मी ठाणा स्टेशनवरून सकाळी सव्वा सातची इंद्रायणी एक्सप्रेस पकडली आणि साधारण आठ वाजता पोचलो लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यावरून लगेच आठ वीसची लोकल होती, ती पकडून दहा मिनिटांमध्ये आलो मळवली स्टेशनला. स्टेशनच्या बाहेरूनच ऑटो आहेत, ते तुम्हाला दीडशे ते दोनशे रुपये चार्ज करतील, स्पेशली जर तुम्ही सोलो असाल तर. ग्रुपमध्ये असाल तर नक्की बार्गेनिंग करा, तुम्हाला अजून कमी पडेल. मी तर एकटाच होतो म्हणून स्टेशनपासून भांजे धबधब्यापर्यंत चालत गेलो. तिथून ऑटो पकडली बेस विलेजपर्यंत, ज्याचे मला सत्तर रुपये झाले.
रस्ता इथून हा लोहगडला जातो आणि इथून हा लेफ्ट घेतला तर हा रस्ता विसापूर फोर्टला जातो. तर मित्रांनो आपण इथून आलो, इथून आपण हा हा सम हाच किल्ला आहे. हा बघा, हा आपल्या किल्ल्याच्या लगत लगत असं म्हणजे side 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 जाऊन त्या साईडून एंट्री आहे. तर आपला हाच रस्ता पार करतो, म्हणजे किल्ल्याच्या सोबत सोबत जायचं आपल्या पुढे.
तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या पायथ्याला आलोय. हा पायथा दिसतोय, तिथून बहुतेक आपला वर असेंडिंग करायची वरती. तिथून खालती हॉटेल बिटेलची सगळी सोय आहे, तर त्याचं काय टेन्शन नाही. खाण्यापिण्याची सोय आहे इथे. इथं भर बरंच चांगलं काय खायला आहे रे, वाटलं नव्हतं. पोळी भाजी थाली बिली सगळंच आहे. हॉटेल विसावा. इथून इथून कुठे, इथून नाही जायचं आपल्याला, बहुतेक इथून जायचं आहे. हां, तिथं लिहिलं आहे बघ, असे दोन रस्ते आहेत. इथून नाही जायचं, इथून आपला रोड मार्किंग इथं इथं केलं या साईडला, लेफ्ट साईडला. तो रस्ता ना, तो रस्ता मंदिराकडे चाललाय कुठेतरी, आणि हा रस्ता सरळ विसापूर किल्ल्याकडे चाललाय. इथून पण आपल्याला दाखवतो, मला बोर्ड दाखवतो बघा इथे, हा बघा बोर्ड. इथून वर जायचंय, किल्ले विसापूर. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, आता आपल्याला अशा प्रकारे आपण एंटर झालेलो आहे विसापूरच्या ट्रेक रूटवर. आता ॲक्च्युअल ट्रेक रूट इथून सुरू झाला आहे. तिथून फक्त आपल्याला बेसपर्यंत यायचं होतं. इथून आपल्याला आता ॲक्च्युअल असेंडिंग होतात ना ट्रेक, इथून आपला सुरू होतोय. चला बघू आता. इथं इथे यायला तर जिथं आपल्याला ऑटो सोडते ना, तिथून इथे यायला आपल्याला हार्डली दहा पंधरा मिनिट लागतात. सोप्पा आहे, एवढं काय अवघड नाही, सरळच रस्ता आहे. दहा ते पंधरा मिनिट आपण येतो. आता इथून किती वेळ लागतो बघू आपण. बघा इथं जरा असेंडिंग सुरू झाली आता. जंगल पोर्शन हा पूर्ण डेन्स जंगल पोर्शन पार करून वरती आल्यानंतर साईडला पाण्याचा थोडा थोडा टाका आहे. हा पूर्ण ओपन प्लॅट होता visapur fort, आणि इथून आपल्या वर जायचं आता. ही व्हॅली एक अशी व्हॅली, दोन साईड डोंगर आहे, इथून एक व्हॅली आहे, त्या व्हॅलीतून आपल्याला आत जायचं आहे. ते लोक येतात खाली. या हां इथे जाऊन इथे या थोड्याशा व्हॅलीच्या मधून चढाई थोडी अवघड आहे, कारण की ना खूप खडी चढाई आहे आणि आपल्याला अशा दगडांवरती ओबड धोबड ओबड धोबड पाय ठेवत जावं लागतं वरती, मग थोडासा दम लागतो, अवघड आहे थोडंसं, रिस्की नाही, थोडंसं अवघड, टफ फॉर स्टॅमिना. तिथून वर गेल्यानंतर तिथे आपला दरवाजा आहे. एवढाच पोर्शन आपला पार करायचा आहे. वाटतं सोपा पण चढताना कळतं.
मित्रांनो, हा पूर्ण अवघड पॅच, खूप दम लागणार तुम्हाला ते येता येताना. हा पॅच करून कुठं कसं काय माहिती आहे का? प्रबळगड. प्रबळगडला आपण गेलो ना तर सेम होता असं. आणि मधून अशी व्हॅली, पावसाळ्यामधून इथून पाणी फ्लो होतो खूप सारं, तर तुम्हाला वरती येऊन थोडासा त्रास होऊ शकतो, थोडासा त्रास होऊ शकतो बस. झालं, तर पोचलो आपण, थोडंच राहिले वर. तर मित्रांनो, आलो आपण वरती किल्ल्याच्या top of the Visapur Fort. आल्यावरती आपल्या या पडक्या अवस्थेतील वास्तू, सगळ्या गडांची कहाणी सेमच, पडक्या अवस्थेत वास्तू आहेत, पण आपल्याला आयडिया येऊ शकते हा दरवाजा असणार असा. दरवाजातून आत एंट्री केल्यावर इथं देवडी असते ना, त्याची देवडी तर लोक बसलेले असतात. मी तुम्हाला खूप किल्ल्यावर दाखवले तशी देवडी. इथे चेकिंग पॉईंट, तुमच्या आपल्या भाषेत नवीन भाषेत चेकिंग पॉईंट. इथून आत मग आपल्याला पटांगणच पटांगण फिरण्यासाठी. इथून सुरुवात करा की इथून सुरुवात करा. त्या काकी पण वरती काकडी वगैरे आहे सोय. आज शनिवारी म्हणून बहुतेक आहे वाटतं. हे काय काकी, पाण्याचं आहे का? अच्छा, हे धान्य कोठार आहे. अच्छा, थंड लागते जरासं. धान्य कोठाराची मित्रांनो अवस्था बघा किती खराब आहे. कचऱ्याचा डब्बा, आतमध्ये तर पाणी आहे, थोडं पुढे जाऊन दाखवतो. पाणी साचले पूर्ण. हे मित्रांनो धान्य कोठार, पण त्यामध्ये आता सध्या पाणी साचले पूर्णपणे. तर आता आपण पूर्ण कल्ला किल्ला एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. खूप मोठा किल्ला आहे. आता विचारू काकांना, हा किती वेळ लागतो पूर्ण फिरायला बाबा? दोन तास. कुठून सुरुवात करू फिरायला? इथून. आणि असं यायचं तिकडून फिरून. तुम्ही रोज असता इथे की शनिवार रविवार? शनिवार रविवार फक्त. ओके. हो, आता आपण इथून एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया या भागातून. हम्म, तटबंदी बघा, ही तटबंदी. आपण इथून आलो आता या व्हॅलीतून. हे लोक उतरतायत ना, बघा तेवढीशी भली मोठी व्हॅली आहे. तो जे घरं बिरं दिसत ना तो स्टार्टिंग पॉईंट आहे. तिथून इथं पूर्ण इथपर्यंत येण्यासाठी वीस मिनिट लागले मला, वीस वीस अर्धा तास लागेल. मी जरा पटपट आलो म्हणून मी हार्डली सतरा ते अठरा मिनिटात वरती आलो.
नॉर्मल व्यक्तीला अर्धा तास लागेल इथून वर येण्यासाठी. एवढंच पाक फक्त अवघड आहे, म्हणजे थोडा स्टॅमिना लागतो बस, बाकी काय नाही. मग आता आपण असे आलो आहे तिथून, आता आपण या साईडून फिरायला सुरुवात करू, कारण गड असा पूर्ण वा असा इथून त्या साईडला, तिथून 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 मग ते पोरं उभे आहेत ना तिथून असा तो थोडा थोडा बाहेर आला ना किल्ला, असा फोर्ट बाहेर आला हा बघा, हा लोहगड आहे. आपण आता इथून एक्सप्लोअर करू. वाटत नाही कोण किल्ल्यावरती आहे, तिथे आहे या साईडच्या पटांगणात पण वाटत नाही. चला तर मित्रांनो, आपण इथून सरळ आलो, तिथून एंट्री केली, इथून सरळ आलो. इथून सरळ आल्यानंतरला असा एक बुरुज आहे आणि बुरुजच्या बाजूला पूर्ण हा ओपन प्लॅटो एकदम थोडासा वर आहे बघा. हा ही जमीन आहे, इथून थोडासा वर आहे. बहुतेक ना इथे हे महालांचा भाग असतील, इथे इथे ना महाल असतील, कारण की हे दगडांचे अवशेष जे दिसत आहेत ना हे तेच साईन आहेत, इथे महाल असतील म्हणून हा थोडासा उंचावरचा प्लॅ प्लॅटो जरा ओपन, आणि ते हवा पण जरा मस्त सुटली गार गार. एवढ्या सगळ्या लांब एकदम एकदम मोकळ्या फ्लॅटवरती SACHIN BHURE एकटाच फिरतोय, एकदम छान वाटतंय मस्त. आणि विंटरचा म्हणजे उन्हाळा नाही ना, एकदम हिवाळ्याचा मोसम चालू आहे म्हणून एवढं काय ऊन पण लागत नाही, मस्त थंड हवा, थंडगार वारा सुटलाय. हा बघा ना, बघेल तिकडे बघेल तिकडे एखाद माणूस तरी दिसत मला सांगा, सगळा पूर्ण ओपन प्लॅटो. कधी कधी ना असं एकटंच फिरण्याची ना मजा वेगळी असते. आणि बरं झालं मी आज आलो एकटं फिरायला. मनामध्ये होतं की जाऊ नको जाऊ जाऊ नको जाऊ, पण मी आलो. काय गोष्टी आल्यावर जरा बरं वाटतं. हो, ही बघा ही तटबंदी, ही तटबंदी कोकण काठासारखी वाईब येते ना, कोकण काठासारखी वाईब. हे बघा ना, इंड झालं डायरेक्ट. बघा डायरेक्ट गेल्यावर इंडच आहे.
तर मित्रांनो, विसापूर फोर्टवर पाहण्यासाठी एवढ्या लोकेशन्स नाही आहेत, पण किल्ला खूपच सुंदर आहे. खूप ओपन प्लॅटोवरती बघेल तिकडे सगळं मोकळं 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 मोकळंच आहे. असं ओसाड नाही वाटत, ओसाड नाही वाटत, छान वाटतं एकदम मस्त. म्हणजे आता तर वातावरण असं मस्त म्हणून मला असं वाटत असेल, उन्हाळ्यात माहीत नाही, कारण की आता लाईव्हली वातावरण आहे, थंड थंड वारा सुटलाय आणि मस्त वाटतं एकदम वरती मोकळं मोकळं. तर हा किल्ला लोहगडच्या बाजूलाच आहे. लोहगडमुळं विसापूरला तर खूप जण येतातच, पण इतिहासामध्ये जेवढं महत्त्व लोहगडला होतं तेवढं विसापूर फोर्टला नव्हतं इतिहास पुस्तकांमध्ये तर. कारण की हा किल्ला ना मी वाचलेल्या माहितीनुसार ना हा किल्ला नंतर बांधला आहे, हा पेशव्यांनी बांधला आहे, हा सतराशेच्या काळामध्ये बांधला हा किल्ला. महाराजांच्या काळामध्ये हा किल्ला अस्तित्व नसावं, नंतर याचं अस्तित्व आलं आहे. पेशव्यांनी हा किल्ला बांधला, नंतर इंग्रजांनी घेतला आणि इंग्रजांनी या किल्ल्याची पूर्ण नासधूस केली, पूर्ण याला तबाह करून टाकलंय. इकडे म्हणजे बॉम्ब लावून हा किल्ला तोडलाय. कारण की त्यांचं म्हणणं असं होतं की ना विसापूर लोहगडपेक्षा स्ट्रॉंग किल्ला आहे, कारण की ना त्याचं पटांगण आहे ना खूप मोठं पटांगण याचं किल्ल्याचं, एकदम मोठं पटांगण आहे. कारण की हा लय खूप एकरमध्ये हा किल्ला पसरलेला आहे, त्यामुळे याचं पटांगण मोठं आहे. आता बघा ना, इथे एक रस्ता आहे, इथून खाली पण एक रस्ता आहे आणि इथे एक रस्ता आहे. आपण इथून आलो, आता याच्या मागे जाऊन जरा बघू काय. तर आम्ही काय बोलत होतो, त्याचं पटांगण खूप मोठं आहे ना, खूप मोठ्या एकरमध्ये हा किल्ला पसरला आहे. म्हणून इंग्रज इंग्रज अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की लोहगडपेक्षा विसापूर स्ट्रॉंग किल्ला आहे. लोहगडला जायला वरती मार्ग आहे, पण इथून ना या किल्ल्याला यायला खूप सारे मार्ग आहेत वरती यायला. हे बघा, आता इथे पण एक आहे, इथं पण एक वाट आहे, तशा खूप साऱ्या वाट आहेत वर येण्यासाठी. तर त्यामुळं त्यांनी या किल्ल्याची आधी नासधूस नासधूस केली. हा किल्ला बॉम्ब लावून वगैरे ह्याच्या वास्तू सगळ्या तोडून टाकल्या. तर छान किल्ला आहे, आतापर्यंत ते छान वाटलं आहे. पूर्ण आपण एक्सप्लोअर करू काय ते काय काय वाचतोय, कारण की जास्त वास्तू बघण्यासारख्या बघायला नाही येत वरती. तर तुम्ही अंदाज लावू शकता किल्ला एक्सप्लोअर करूनच इथे हे हे असावं. नो, हा किल्ला इतका मोठा आहे ना, आता बघा तिकडे भाग दिसतोय. आता हा ही मधली छो-, छोटीशी वास्तू आहे, इथे एक वास्तू आहे आणि बघा तिथपर्यंत पूर्ण. आता मी ह्याच्या मा-, आता जो मागचा पॅच होता त्याच्या मागचा होता, आता मी पूर्ण फिरवून या साईडला आलोय. इतकं मोठं आहे ना, कुठून सुरुवात करायची, कुठं फिरायचं, कसं जायचं हे शोधणं थोडंसं अवघड आहे. मग आपण आता या, या एका वास-, वास्तूजवळ आलोय, आता आज जाऊन बघू की हे नक्की काय आहे.
सगळीकडे असे छोटे या ट्रेल्स आहेत ना, सगळीकडे छोटे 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 ट्रेल्स अशा. समोर पण एक मस्त, तिथे तिथे पण एक मोठी जागा आहे. किल्ला पूर्ण एक्सप्लोर म्हणजे पूर्ण किल्ला एक्सप्लोर करायला ना दोन ते अडीच तास आरामात जातात, आरामात. इतका मोठा की इतका मोठा की म्हणजे पैसा पटांगण तर इतका मोठ्यानं फिरायचं की आरामात तेवढा वेळ लागतो लागतोच आपल्याला. आता आपण हे बघू काय. मित्रांनो, ही एक इमारत आहे, समोरच ही दुसरी एक इमारत आहे. मित्रांनो, विसापूर फोर्टवर खूप सारे असे पाण्याचे तलाव आहेत. तर टाके आणि तलाव तर खूप सारे आहेत, जास्त हेच आहेत. बघा इथे पण, इथे पण, इथं पुरा लाईनच तशी तिथपर्यंत तिथपर्यंत हा तिथपर्यंत लाईन तशीच आहे. आणि ही इथे एक तटबंदी. आता आपण इथून असं जाऊ आणि जिथून आपण आलो ना त्या साईडून बाहेर पडायला बघू आपण. तर हे तलाव बिलाव तुम्हाला दाखवायचे होते. आणि पाणी एकदम गार आहे. मी थोडा पाण्यात हात टाकला होता, पण त्याच्यानंतर आता माझ्या अंगात थंडीच भरली, एवढं गार पाणी आहे. आणि हवा पण गडावरती थंड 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 हवा सुटले, थंड हवा सुटले. दोन वाजले दुपारचे, म्हणजे दीड दीड दोन वाजायला आलेत आणि इतकं गार गार हवा सुटले, एवढे गार हात झालेत माझे की असं वाटतं की स्वेटर घालू आता परत. एकदम मस्त. आज एकटाच आलोय किल्ल्यावरती फिरण्यासाठी. असं नाही कोणी कोणाला आणू शकलो नसतो, कोण नव्हतं म्हणूनच म्हणूनच पण एक रिअलाईज झालं की कधी कधी ना गोष्टी आपल्या मनासारख्या नाही होत, म्हणून ज्या ज्या होत्या तशा त्याला होऊन दिलं पाहिजे. कारण की मी पण आज काही काहीच प्लॅन नव्हता माझा, काहीच प्लॅन, शून्य प्लॅन होता. हे सगळं माझं रात्री झोपताना बा साडेबारा एक वाजता रात्री असं मनात आलं माझं की ते पण कसं आलं की हा सकाळी उठलो तर मी जाईन. आणि सकाळी अलाराम वाजला, मी दोनदा अलाराम बंद केला की कश कश नाही जात, राहू दे, कोण नाही, कशाला जाऊ एवढं लांब जाऊन काय करू, असं तसं हे ते. पण काय माहीत, ट्रेन माझी सहाची होती, मी साडेपाच वाजलेले उठलो, दहा मिनटात तयार झालो. म्हटलं होईल बघू, होईल ते होईल, मग पटकन तयार झालो. दहा मिनटात हार्डली दहा मिनटात तयार झालो आणि निघालो. पटकन रिक्षा पकडली, रेल्वे स्टेशनला आलो. ट्रेन आली, ट्रेन यायला पाच मिनिट बाकी होते. आलो पटकन, ट्रेन पकडली आणि आज मी आता आलो इथे, आता मी या किल्ल्यावरती आहे आणि इथे मगाशी मी बोललो ना, बसलो पाच मिनटं असंच बसलो होतो. तर इमॅजिन म्हणजे असं हे केलं की बरं झालं मी आलो आज, नसतो आलो तर खूप साऱ्या काही गोष्टी मिस झाल्या असत्या. असं नाही की ते खूपच एक्स्ट्रा ऑर्डर काय तरी बघण्यासारखं आहे ते, की बाबा असं बघितलं की तिथे कुठेच नाही असं बघतोयस म्हणून तुला एकदम भारी, तसं नाही. पण एक अशी एक मनामध्ये अशी खूप धावपळ चालू असते ना, एक धावपळ एकदम खूप विचारांची, खूप गोष्टींची, ती ना अशी एकदम शांत झालं, एकदम शांत थंड वाटतं, एकदम थंड शांत वाटतंय. तर तेच आहे, काही गोष्टी नसतात, काही गोष्टी आपण उत्तर खूप शोधत असतो, शोधतो म्हणजे ती कशी तेच विचार करत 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 शोधतो. पण असं जे काहीच प्लॅन नसतं केलं, काहीच नसतं केलं, त्या गोष्टी होऊन दिल्या ना की चांगलं वाटतं. आता मी इथे आलो आहे, खूप छान वाटतंय मला, एकदम हलकं फ्री, एकदम फ्री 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 फील करतो एकदम. जेव्हा मी घरी असतो ना, या टायमाला मी घरी असतो आणि मी तेच विचार करत असतो, असे तसे हे ते असं तसं. पण इथे काय एकदम एकदम शांत आहे, छान वाटतंय. म्हणून बरं झालं मी आज आलो. आणि नेहमी मला असं वाटतं, नेहमी घरातून निघताना मी नेहमी ब हिचकलेला असतो, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको जाऊ. पण जेव्हा जेव्हा मी येतो ना तेव्हा मला सेम फिलिंग येते की मी बरं झालं आलो. आणि आज तर थोडीशी वेगळीच फिलिंग येते, कारण की मी आता खूप सारे दिवस जरा ह्याच्यामध्ये होतो, तर आज जरा मला हलकं वाटतंय. तर येत जा तुम्ही पण, बॅग पॅक करा आणि निघा. संडे या दिवशी फोन साईडला ठेवा, असं काहीच प्लॅन नाही करायचा. मी तर आज काहीच प्लॅन नाही केला, नेहमी करतो तरी प्लॅन, आज तर मी काहीच प्लॅन नाही केला, कसं जाणार काय नाही. लिटरली माझ्या बॅगेत फक्त पाण्याची बॉटल आहे आणि माझ्याकडे कॅशसुद्धा नाही, कारण माझं काय ठरलंच नव्हतं यायचं. माझ्याकडे कॅश पण नाही, जीपेलाच पैसे, जीपे चालेल न चालेल हे पण मला माहिती नव्हतं की डोंगराळ भागात चालेल न चालेल. डायरेक्ट आलो, निघालो, फक्त बॅगेत माझ्या पाण्याची बॉटल आहे बास, काहीच नाही. आणि फक्त हे एक गेअर, हे एक माझं गेअर आहे बस. तर या मी पण असे अनप्लॅन ट्रिप करत जावा, कोण नाही भेटलं तर एकटे करा, कधी एकटं करून पण बघा, खूप छान वाटतं. सेल्फ ग्रोथसाठी खूप चांगलं आहे एकटं फिरणं. भले थोडा थोडा एकटापणा कधी स्टार्टिंगला जाणवेल, मला पण जाणवला होता, पण आता एकटंच फिरणं खूप छान वाटतंय. हळूहळू मी अडॉप्ट होतो त्या गोष्टींसाठी. तर कोण नसेल तरी काय नाही, सगळं ठीक होतं. निघा, बॅग पॅक करा, निघा घराच्या बाहेर. हो.
तर मित्रांनो, आपण जीवनाजवळ आलोय, एकदम टोकाचा बुरुज. इथून बघा लोहगड आपल्याला एकदम जवळ दिसतोय. बघा लोहगड. ही जी तो जो रस्ता आहे ना, तो तो खालचा तो टर्न आहे ना, इथून विसापूरला येतात आणि सरळ गेलो ना तर हा लोहगड आहे, पाच मिनिटावरच आहे. तर हा होता मित्रांनो पूर्ण visapur fortचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जमलं तर शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओला अजून थोडीशी मदत होईल. कारण की आपल्याला अशाच सह्याद्रीमधल्या ट्रॅव्हलच्या ट्रॅकच्या व्हिडिओ करत राहायच्यात. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपला व्हिडिओ बनून राहा. भेटू आपण पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये ट्रॅव्हल किंवा ट्रेकसोबत. तोपर्यंत जय शिवराय.